नमस्कार, आज आहे आपली weight loss special healthy recipe. तर आज आपण बनवलेले आहे हेल्दी नाश्ता आणि चला आता आपण सुरुवात करूया. तर मी हे 2 वाटी मोड आलेले मटकी आणि हरभरा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मूठभर वाटाणेसुद्धा टाकलेले आहेत. तर आता आपण हे उकडवून घेणार आहोत, कारण हे कच्चं जर खाल्लं ना सगळ्यांनाच पचन व्हायला त्रास होतो, म्हणून आपण हे थोडंसं उकडून घेणार आहोत. 2 शिट्ट्यांसाठी आपण ह्याला कुकरला लावून घेत आहोत. ज्यांना ज्यांना हे पचन व्हायला त्रास होतो ना, तर त्यांनी हे असं खाल्लं ना तर मग पचन पण होतं आणि वेट लॉससाठी पण फायदा होतो. तर आता आपण हे कुकर 2 शिट्ट्या होईपर्यंत बाकीची तयारी करून घेत आहोत. तर आता आपण त्यासाठी गाजर, काकडी, टोमॅटो, बीट आणि कांदा हे सर्व एकदम बारीक कट करून घेणार आहोत. आता ह्या फळभाज्या ज्या आहेत ना, तर ह्याचा आपण सॅलडमध्ये सुद्धा वापर करतो, पण फक्त सॅलड खाण्यापेक्षा आपण असं भरपूर प्रोटीनयुक्त जर नाश्ता केला ना तर आपलं सॅलड पण होतं आणि नाश्ता पण होतो. आणि हे जर तुम्ही खाल्लं ना तर तुम्हाला अजिबात भूक लागत नाही दुपारपर्यंत. सकाळी 8 ते 9च्या दरम्यान जर तुम्ही हा नाश्ता केला ना, भरपूर प्रोटीनयुक्त आहे. ह्या नाश्त्यानं तुमची भूक तर भागतेच भागते, तुम्हाला दुसरं काही खाण्याची इच्छा पण होत नाही. आणि वेट लॉस तर आहे ना, तर तुमचा वेट लॉससाठी हा खूप उत्तम पर्याय आहे. तुम्ही असा नाश्ता रेग्युलर जर केला ना तर नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला आणि वजन नियंत्रित राहायला नक्कीच मदत होते. तर आता आपण हे उकडलेले स्प्राउट्स जे आहेत ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. नंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले बीट घातले, नंतर काकडी घातले, नंतर आता आपण गाजर घातले आणि नंतर टोमॅटो. बीट जे आहे ते आपल्या रक्तवाढीसाठी मदत करतं आणि कांदा जो आहे तर तो सुद्धा कच्चा कांदा आपल्यामध्ये नवीन रक्त तयार करण्यासाठी मदत करते. काकडी जे आहे ते फायबरचं काम करते आणि गाजर जे आहे ते ए विटॅमिन असल्यामुळं भरपूर आपल्याला डोळ्यासाठी फायदा होतो. आता आपण याच्यामध्ये घातलेला आहे चाट मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं सैंधव मीठ घातलेलं आहे, कारण सैंधव मीठसुद्धा आपल्या वजन कमी करण्यासाठी मदत करतं. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरंच रेग्युलर जर तुम्ही असा नाश्ता केला ना, तुमच्या वजनामध्ये बघा नक्कीच फरक पडल्याशिवाय राहणार नाही. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. या नाश्त्याची चवसुद्धा तेवढीच अप्रतिम लागते आणि खूप भारी लागतं बरं हे खायला. आणि तेवढाच ह्याचा वजन कमी करण्यासाठी सुद्धा फायदा होतो, वजन पण नियंत्रित राहतं. तर आता आपण हे सर्व तयार झालेलं आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि त्याची आपण आता एक डिश तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर नक्कीच असा नाश्ता करायला सुरुवात करा, तुमचं वजन नक्कीच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण ह्याची मस्त डिश बनवलेली आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्यासारखाच हा व्हिडिओ दुसऱ्या कोणाला जर फायदेशीर होत असेल तर आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आपण आता बघा हे सर्व केलेलं आहे, आपण एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे डिशचं, तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.